मागचं चांगलं उचलले तिथं इकडे घेऊन आले ते काय मोठेपणा गाजायला टीव्ही दिसायसाठी. तेच आहे, काही नाही दुसरं त्याच्या खाली. डॉक्टर तुम्ही वाचून दाखवलेलं पुढे तुम्ही सरकारचे झाले काय? तुम्ही वाचून दाखवलं दाखवा बरं मला. तुम्ही मला म्हणले वीस तारखेला सगळ्या स्वरेची अंमलबजावणी करण्यासाठी अधिवेशन घेतलंय आणि मागासवर्ग आयोगाचा अहवाल आलाय, ती कायदा बनवण्यासाठी जरा पुढे ते लिहून आणलाय. मला तो वाचून दाखवेल तुम्ही पुढे.
नाही, अंमलबजावणी वीस तारखेसाठी मागासवर्ग आयोगाचा अधिवेशन बोल.
डॉक्टरांनी माईक डोक्यात टाकत असतो खोटं बोलल्यावर मला.
मी खोटं बोलत नाही,
यांना सांगितलं का?
तो मुद्दा वेगळा आहे.
सांगितलं का?
सोळा तारखेला हरकती
सांगितलं ना? अरे खोटं बोलू नाही जातीसाठी.
हरकती वेगळ्या त्या मागे लागतील.
हट हट.
वंशावळ जुळवायचं
वंशावळ जुळायचं पहिलेच
हे हे आजच्या
ते सगळं पहिले वाशीतलं. रात्री असं ठरलेलं आहे यांचे उदय सामंत आणि साहेब आणि ते हे येणार होते
बारा फेब्रुवारी हा बारा फेब्रुवारीचा जी
ते भांगे साहेब केसेस मागं घ्या. ते म्हणले मागं घेत होतो आम्ही, ते लिहून आलो. दुसरं होतं मागासवर्ग आयोगाचा अहवाल स्वीकारून ह्या वीस तारखेला तुम्ही मराठ्यांसाठी, म्हणजे ज्यांना ओबीसीच घ्यायचे ते ओबीसीच घेत्या, ज्यांना मराठ्यांसाठी घ्यायचे ते मराठ्यांसाठी घ्यायचे, चारही बाजून आपल्याला मराठ्याचं कल्याण करायचं याच्यासाठी तर रक्त जाणं चालू आहे. मग म्हणले ठीक आहे, ते हैदराबादचं गॅजेट घेत होतो, हे एक म्हणणं होतं आपलं. आणखीन दोन म्हणणे आपले त्यांच्याकडे होते असे केसेस मागं घेण्याबाबत आणि शिंदे समितीला एक वर्षाची मुदत वाढवून द्या.
शिंदे समिती शिंदे समितीचं
याच्यातलं काय काय दिलंय?
आज अडुसष्ट गुन्हे मागे झाले ते त्याचं आहे का ते?
बारा तारखेचं जी आर.
गुन्हे सतरा हजार आणि पुढं अडुसष्ट सांगा आता तुम्ही काय सरकार आहे का? वाचून द्या त्यांना. कवा चहा पाहिजे असेल एखादा कॉफी तुम्हाला कशाला बोलायचं तिकडून?
तसं मी तिकडनं बोलत नाही, त्यांनी जी माहिती मग ती सांगायला लागलो तुम्हाला.
मग म्हणून द्या त्यांना अडुसष्ट. तुम्हाला कसं सांगा आता?